नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. दोन दिवसांपूर्वी झालेल्या अपघाताच्या कारणावरून आज दोन गटामध्ये साताऱ्यातील अजंठा चौक परिसरामध्ये हाणामारी झाली. दोन दिवसापूर्वी सातारा एमआयडीसी मध्ये झालेल्या अपघातामध्ये मृत पावलेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांनी अपघातग्रस्त गाडी असल्याच्या संशयावरून एक ट्रक अडवला होता आणि यातून झालेल्या वादावादीचे रूपांतर हाणामारीमध्ये झाले. दरम्यान दोन्ही गट जिल्हा रुग्णालयामध्ये आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
असा विषय झाला की मी एम I D सीकडे निघालो वसुली करायला. गावातली वसुली केली आणि एम I D सीकडे निघालो. आमचा ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे. मग अजंठा चौकात माझी गाडी मला अडवलेली दिसली. गाडी नंबर बहात्तर डबल झिरो होता, तिकडे अडवलेली दिसली. त्यामुळे मी काय केलं, मी तिकडे गेलो. तिकडे गेलो, त्याला विचारलं आमच्या माणसाला काय झालं बाबा, का गाडी अडवली? ते म्हटले की शेट काय माहीत नाही, ही गाडी यांनी अडवली. तिकडे गेलो, यांना विचारलं यांना विचारले काय झालं. ही डायरेक्ट आले आणि म्हणायला लागले तुझ्या गाडीनं माणूस उडवलाय आमचा, मुलगा उडवलाय आमचा. आणि डायरेक्ट हाणामार चालू केला. लय मारलं, लय म्हणजे दहा पंधरा जणांनी, आठ दहा जणांनी मारलं सगळं. म्हणजे मला काही सुचतच नव्हतं. त्यानंतर मग व्हिडिओ चालू केला. त्या एक ह्याच्यात मारलं ते व्हिडिओ चालू केला. परत मी त्यांना म्हटलं बाबा आता मी सगळ्यांचा व्हिडिओ घेणार म्हणून मला मारले त्यांनी. त्यानंतर मग त्यांनी परत ती मोबाईल वाढला माझ्या हातातला, परत मारलं. परत ती मग एक मुलगा आला, त्यांनी काचेची बाटली घेतली. रपा रपा दोन चार वेळा डोक्यात टाकून सगळं म्हणजे बाटलीत चुराच केला माझ्या डोक्यात पूर्ण. त्यामुळे मला चक्कर आली, मी असं थोडंसंही झालो, म्हणजे काय मला समजतच नव्हतं, कळतच नव्हतं काही. त्यानंतर माझ्या इकडे सगळं जखम वगैरे झाली, मागं वगैरे मारलेलं आहे.
संशय काय घेतला तुझ्यावर?
संशय माझ्यावर असं घेतलं की काय घेतलंच नाही संशय, फक्त मला असं सांगितलं की तुझ्या गाडीनं माणूस उडवलाय आमचा आणि हे झाले म्हणजे माणूस मेलाय. मी म्हटलं आम्हाला काय माहीत नाही, ती पोरं काय इकडेच आहेत सगळी, आठ दहा जण होते.
छी. कुठल्या कुठली पोर होती?
काय नक्की विषय, काय नक्की विषय झालेला?
ती
मुलाचा ॲक्सिडेंट झाला परवा दिवशी, मुलगा जागेवर एक्सपायर झाला. आम्ही कंप्लेंट वगैरे झाली सगळी. आता आमच्या आमच्या डिपार्टमेंटला आम्ही रोज थांबतोय, बसतोय, उठतोय, ते हे बघितलं नाही, ते सुट्टी गेला, हे सुट्टी गेला, ठीक आहे म्हणजे. आता त्या आमच्या मुलाच्या मित्राला कोणाला तरी ट्रक हवेला दिसला, दिसल्यानंतर त्याला ट्रकला रक्त बिक्त लागेल आणि दिसले लागलेलं दिसल्यानंतर ते आमचा म्हणला मुलाचा मित्र, चल दादा आपण M I D C police station तुझी गाडी घे, तिथं बघूया. तर त्याला त्याला आई बहिणी शिवाय दिला, इथं मला दगड फेकून मारला, ह्याला मारले आणि ह्याला इथे येऊन सिव्हिलमध्ये त्यांच्या घरातली दम देतात, तू ह्याचा फोटो काढतात, तुला बघतो, तुला संपवतो.
माझा फोटो काढलाय आता येऊन.
पोलिसांच्या समोर हे डिपार्टमेंट तुमचं काम करते का? एस पी ऑफिसला एस पी ऑफिसला हे तुमचं रेकॉर्डिंग जाऊ द्या, एस पीला एस पीकडे जाणार आहे मी आता.
सीसीटीव्ही मध्ये पण चेक करायला फोटो काढलाय, तू संपला पाहिजे, राहत नाही असं दम दिलाय.
हा, आमच्यावर दादागिरी, आमचं जाऊन आम्हाला दादागिरी करताय.
ते
मग तुझा ट्रक ना तर तू तिथे येतच नाही. आम्ही काय आमचं लेकरू गेलो म्हणून प्रत्येक हवेच्या ट्रकवाल्याला धरून अडवून मारतोय का? मारतोय का? मला एवढं सांगा, कुठल्या गाड्याला धरले मारले, आम्ही कोणाला दादागिरी केली? तुमचा आहे म्हणतो
बरं, आम्ही घरी होतो, आमचे एका गावातले होते का नाही दोन चार जण, त्यांनी दिसला. मग आम्ही फोन करूच तर ती तिथं आलो आम्ही,
हं.
तू मास्क बांधून दोन दिवस पोराला त्या शिवाय द्यायला लागले पोरांना.
सगळं केलं. मारायचं असतं काय असतं तर तवाच मारलं असतं काय असतं ते विचारलं तर नंतर मग ती दोघ जण आली गाडीवरनं, ते म्हणले आम्ही मालक आहे म्हणले,
मास्क लावून आले
हं.
ड्रायव्हर नाही
म्हणले ठीक आहे म्हणले, असं गाडी घ्या म्हणलं पोलीस स्टेशनला. तर ते आर्रावीची दमदाटीची भाषा करायला लागली.
पण तीच तीच गाडी होती असं तुम्हाला संशय कशावर तुम्हाला?
सीसीटीव्ही
सीसीटीव्ही तुम्ही ते पोलीस स्टेशन दाखवलं तर काय सांगितलं त्यांना त्या संदर्भात?
काय ते दुसरे दोन ड्रायव्हर होते ना, ते पण म्हणले आम्ही ड्रायव्हर नव्हतो, ते दुसरे ड्रायव्हर होते म्हणले,
पोलिसांकडे रोज जायचो, पण त्यांनी तपासच लावला नाही. ते कबूल झाला की पोरगा म्हणला आम्ही नव्हतो, दुसऱ्या ड्रायव्हर
दुसरे ड्रायव्हर होते म्हणले, आम्ही का कालपासून सुट्टी होते म्हणले आम्ही.
कबूल झाले. आता सरळ फोन करून म्हणला कार्यालयाला डिपार्टमेंटला सगळं मॅनेज केलं, तुम्हाला काय धक्का असा मला छातीवर पडलं पडला, आम्ही कार्यालयाला मॅनेज केलं, डिपार्टमेंटला मॅनेज केलं, काय करायचं करा.
हा बरं, ढकललं तारळेकरला मॅनेज केलं, फोन लावला त्यांनी स्वतः, ते त्यांच्याकडे पण फोन आहे त्या, ते पण म्हणले हो आलेला आम्हाला आलेला फोन म्हणले.
कारळे साहेबाला फोन, कारळे का फिरले त्याला डिपार्टमेंट आहे, त्याला मॅनेज केले, ते दाखवत नाही आता, आता ते कबूलत नाही.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.